अमरावती शहराच्या मध्यवर्ती भागात भटक्या समूहाच्या नागरिकांमुळे निर्माण झालेल्या समस्येवर आज मोठी कारवाई करण्यात आली आहे. अनेक दिवसांपासून स्थानिक नागरिक आणि प्रशासनासाठी डोकेदुखी ठरलेल्या या अतिक्रमणाविरुद्ध अखेर पाऊल उचलण्यात आलं आहे. पण ही कारवाई सोपी नव्हती. पोलिसांवर भाजी आणि रस्सा फेकण्यात आला. जोरदार बाचाबाची झाली. ही कारवाई यशस्वी झाली का आणि यापुढे काय होणार, पाहूया या घटनेचा सविस्तर रिपोर्ट.
अमरावती शहरातील राजकमल ते मालवीय चौक या उड्डाणपुलाखाली अनेक महिन्यांपासून पारधी समाजाच्या लोकांनी अतिक्रमण केले होते. त्यामुळे वाहन पार्किंगची जागा अडकली होती आणि परिसरातील रहदारीवरही परिणाम होत होता. प्रशासनाने अनेकदा कारवाईचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. मात्र सिटी न्यूजने हा विषय प्रभावीपणे उचलून धरल्यावर माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनीही यात लक्ष घातले आणि अखेर प्रशासन जागे झाले. सिटी कोतवाली पोलीस आणि महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज संयुक्तपणे मोठी कारवाई सुरू केली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात जेसीबी आणि मनपाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले, पण ही कार्यवाही सोपी नव्हती. अतिक्रमण हटवताना पारधी समाजातील महिलांनी पोलिसांना तीव्र विरोध केला. त्यांनी थेट पोलिसांच्या अंगावर भाजी आणि रस्सा फेकला. यावेळी पोलिसांमध्ये आणि नागरिकांमध्ये मोठी बाचाबाचीही झाली. या कारवाई दरम्यान अतिक्रमण विभागाने मोठ्या प्रमाणात घुमंतू लोकांचे साहित्य जप्त केले. काही काळासाठी या कारवाईने दिलासा मिळाला असला तरी अनेक वेळा हे लोक पुन्हा त्याच ठिकाणी परत येतात. त्यामुळे ही समस्या कायमस्वरूपी सुटेल का, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. या कार्यवाहीमुळे प्रशासनाची भूमिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.
अमरावती शहरातील उड्डाणपुलाखाली अतिक्रमणाची सध्या स्थिती. प्रशासनाने आज कारवाई केली असली तरी हा प्रश्न पुन्हा निर्माण होऊ शकतो. यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा काही दिवसांनी पुन्हा येरे माझ्या मांगल्या अशी स्थिती निर्माण होऊ शकते. प्रशासनाने या लोकांचे पुनर्वसन करून ही समस्या मुळापासून दूर करावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे.